नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आपण आलोय लोणी बाजारात. तर आज आपण लोणी बाजारातील गायींच्या किमती जाणून घेणार आहे. तर आपण दर आठवडी प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, मोडनिंब बाजार आणि लोणी बाजार असे बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घरबसल्या बाजार व गायींच्या किमती पाहायला मिळतील. तर आपण आज लोणी बाजारातील पार्ट्या गायी असतील, वेलेल्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहे. तर अजून पण कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच बाजारचे व्हिडिओ आणि गायींचे दर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण लोणी बाजारातील गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कुठल्या गावात आहे?
अहमदापूर.
ममदापूर. बरोबर. किती कालवडी आणली त्या?
पाच होते, दोन विकले.
पाच होत्या, दोन विकल्या. किती किती महिन्याच्या त्या?
दहा दहा अकरा अकरा
दहा अकरा दहा अकरा महिन्याच्या. काय किमती सांगता एका एकाची?
सांगायला तीस सव्वा.
तीसच्या भावाने देत आहे. बरं बरं. विकलेल्या कशा विकल्या?
सांगे सांगायला तीस आहे, जादा होणार.
सांगायला सांगायला तीस आहे, कमी जास्त होणार. बरं बरं. विकलेल्या कशा विकल्या?
पंचवीसशे छब्बीसशे भाव आहे.
पंचवीसच्या रेंजने विकल्या काय? बरोबर. आता किती आहे? चार आहे त्या काय?
दादा दादा आदत आदत.
दाताला आदत आहे त्या. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव बावन्न झिरो नऊ झिरो नऊ चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव बावन्न झिरो नऊ झिरो नऊ चौऱ्याहत्तर. तर मित्रांनो, या कालवडी त्या तुम्ही बघू शकताय, दहा अकरा दहा अकरा महिन्याच्या कालवडी त्या पंचवीसच्या भावाने यांनी दोन विकली त्या आणि या चारींची तीस हजार रुपये प्रमाणे किंमत सांगतायत. कमी जास्त होईल असं त्यांचं म्हणणं आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर कालवडी तुम्ही बघू शकताय मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
निफाड.
निपाडचा आहे काय? किती कालवडी त्या? काल तीन आणली त्या काय? बरोबर. किती किती महिन्याच्या त्या?
आता सगळ्या
सगळ्या आदत आहे त्या. किती महिन्याच्या त्या?
चौदा चौदा महिन्याचे.
चौदा चौदा महिन्याच्या. बरोबर. काय किमती सांगताय?
सांगायला पंचवीसचा भाव, वीसच्या भाव सगळं द्यायचे.
पंचवीस हजार रुपयेच्या भावाने सांगताय तिन्हीची किंमत. फायनल किती द्यायची त्या म्हणला?
वीसच्या भावात.
वीसच्या भावाने द्यायच्या त्या. मित्रांनो, कालवडी बघू शकताय, पंचवीस हजार रुपये किंमत सांगते. वीसच्या भावाने या तिन्ही कालवडी द्यायच्या त्या असं त्यांचं म्हणणं आहे. कालवडी दाताला आदत आहेत, चौदा चौदा महिन्याच्या कालवडी आहेत. कालवडी तुम्ही बघू शकताय मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
Double nine six zero one six zero four five nine.
Double nine six zero one six zero four five nine.
Six zero one six
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
ही वारी शिकव.
बरं, किती महिन्यात कालवड आहे?
दहा महिने आहे.
दहा महिन्याची. दाताला कसे आहे? दाताला
दात करेल नाही, दात करेल नाही.
अं, आदत आहे ना? बरोबर. किती किंमत सांगता याची?
हिचे अठरा हजार.
अठरा हजार. फायनल किती द्यायचे?
फायनल सोळा हजार.
फायनल सोळा हजार रुपये द्यायचे. मित्रांनो, कालवड बघू शकताय, दाताला आदत आहे. सोळा हजार रुपयाला फायनल द्यायचे असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव तेवीस दोनशे ऐंशी एकशे एक्क्याऐंशी.
शहाण्णव तेवीस दोनशे ऐंशी एकशे एक्क्याऐंशी. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? आडगाव. बरोबर. किती महिन्याची कालवड आहे?
ही दहा महिने.
दहा महिन्याची आहे काय? दाताला कसे?
सबस्क्रायबरला काय वर एक लाखाच्या पुढे आहेत की.
दाताला आदत आहे. किती किंमत सांगता याची? किंमत पस्तीस हजार. फायनल किती द्यायचे? बत्तीस. मित्रांनो, पस्तीस हजार रुपये या कालवडीची किंमत सांगतेत. फायनल बत्तीस हजार रुपये द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. किती महिन्याचे आहे? किती महिन्याचे आहे?
दहा महिने.
दहा महिन्याचे आहे काय? बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी झिरो चार चौऱ्याण्णव.
शहाऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी झिरो चार चौऱ्याण्णव.
नमस्ते नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
लोणी.
लोणीचं इथलंच आहे काय? बरं बरं. किती महिन्याची कालवड आहे?
ही आठ नऊ महिन्याची आहे.
आठ नऊ महिन्याची. दाताला आदतच असेल?
आदत आदत.
दाताला आदत आहे. बरोबर. किती किंमत सांगताय याची?
तिथे सांगायला वीस हजार.
सांगायला वीस हजार सांगताय. फायनल किती द्यायचे?
फायनल देऊ आपण तेरा हजार रुपयाला.
फायनल तेरा हजार रुपये द्यायचे. मित्रांनो, कालवड तुम्ही बघू शकताय, तेरा हजार रुपयाला फायनल कालवड द्यायचे असं यांचं म्हणणं आहे. कालवड बघा मित्रांनो, आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. आज भरपूर कालवडींचा बाजार भरला आहे लोणी बाजारात. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर पण हा
पंच्याहत्तर सतरा झिरो नऊ एकोणनव्वद झिरो पाच.
कुठल्या गावचा आहे?
कोल्हार.
कोलार. बरं बरं. किती महिन्याची कालवड आहे?
फाटी.
खाटी माझी
आदत आहे, आदत.
आदत आहे ना? किती महिन्याची आहे?
महिने लावलेली नाही अजून.
अजून लावलेली नाही. बरं बरं. वय किती आहे हिचं? किती वर्षाची कालवड आहे?
आठ एक महिन्याची आहे.
आठ महिन्याची आहे काय?
हा.
अं, किती किंमत सांगतो याची?
वीस.
वीस हजार.
हा.
फायनल किती द्यायचे?
फायनल एकोणीसला.
फायनल एकोणीस हजार रुपये द्यायचे.
हा.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगे.
शहाण्णव पासष्ट डबल सोळा शहाऐंशी.
हां. शहाण्णव पासष्ट डबल सोळा शहाऐंशी. तर मित्रांनो, कालवड बघू शकताय, वीस हजार रुपये कालवडीची किंमत सांगितली. आदत कालवड आहे, आठ दहा महिन्याची कालवड आहे असं त्याचं म्हणणं आहे मित्रांनो.
हा, कुठल्या गावचा आहे?
अकोला.
अकोला. किती कालवडी आणली त्या?
ते चार होत्या.
चार होत्या काय? बरं बरं. किती किती महिन्याचे त्या दोन? किती किती महिन्याचे त्या?
ती सात महिने.
हे सात महिन्याचे. अं, किती किंमत सांगता याची?
तिचे पस्तीस हजार रुपये सांगायला.
पस्तीस सांगायला पस्तीस. फायनल किती द्यायचे?
हिचे तीस हजार.
फायनल तीसला द्यायचे. ही किती महिन्याचे?
ही जवळजवळ वर्षाची झालेली.
ही वर्षाचे आहे का? दाताला कसे?
आदत आहे, आदत.
दाताला आदतच आहे. बरं बरं. हिची किती सांगताय किंमत?
तिचे सांगायला ब- बत्तीस आहे.
बत्तीस. अं, कितीला द्यायची ती फायनल?
सत्तावीस ला.
सत्तावीस हजाराला फायनल द्यायची. आणि ही
ही द्यायची वीस हजाराला.
ही वीस आदतच आहे.
आदतच आहे.
किती महिन्याची आहे?
ही जवळ सात आठ महिन्याची.
सात आठ महिन्याची. कितीला द्यायची मला?
वीस हजार.
वीस हजार रुपये द्यायची. मित्रांनो, तीन कालवडी त्यांच्या जवळ जवळ तुम्ही बघू शकताय. यांनी किमती पण सांगितली त्या. आपण आज यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तर पंच्याण्णव त्रेपन्न.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तर पंच्याण्णव त्रेपन्न.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बेलापूर, श्रीरामपूर तालुका.
बेलापूर, श्रीरामपूर तालुका.
हा, हे आहे ना, हे ही आता ते ही दोन दाते.
किती किती महिन्याचे त्या? हे आदत आहे, दोन दात आहे.
हा, पिशा चेक करून लगेच भरायच्या कामाचे.
अं, म्हणजे भरायच्या काय ह्याला आले त्या काय?
लगेच हिटावर येतील.
बरोबर. जोडीची काय किंमत सांगताय?
जोडीची किंमत सांगितलेली चाळीस चाळीस हजार.
अं, चाळीस चाळीस हजार दोन्हीच.
हा, एक एक
मित्रांनो, चाळीस चाळीस हजार रुपये कालवडीची किंमत सांगितली. मापाच्या कालवडी
सांगितलं चाळीस चाळीस, कमी जास्त होईल ना त्याच्यात.
करून पिशवी चेक करून तुम्ही कालवडी घेऊ शकता.
या दोन्ही चाळीस. हे बा, हे कर्जतचे व्यापारी घेऊन जाऊ राहिले हिला. एक नंबर क्वालिटीचे. याच्यासाठी पाच सहा लाईनीत उभे.
अं, किती विकल्या कालवडी नाही अजून?
नाही नाही, विकले नाही, फक्त रेंज लावून राहिले ते. तीसच्या भावाने मागू राहिले दोन्ही कारवडी.
तीसच्या भावाने मागते काय दोन्ही?
तीसच्या भावाने मागा त्या, आपल्याला पस्तीसचा भाव आला तर देऊन टाकू.
पस्तीसचा भाव आला तर द्यायचे त्या.
गोचिडाचं इंजेक्शन देऊन टाकू त्यांना. प्युअर एच एफ कारवडी. हे बा तोंड त्यांचं, हे बा तोंड दाखवा त्यांचा.
दात दाखवता काय?
हे बा आदत क्वालिटीच्या कारवडी. हे बा, कोणते चॅनल आहे आम्हाला सांगा, म्हणजे पाहिलं ते.
बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याण्णव.
मोबाईल नव्याण्णव पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस अठ्याहत्तर.
ठीक आहे.
लोणी मार्केट, दावण नंबर शेवट. क्वालिटी, टॉप क्वालिटीचा माल. नाद एकच.
हे बा, हे आपली कारवड बता म्हणता. हे एबीएस कारवडी, एबीएस क्वालिटी.
हा, टीव्ही भेटेल, टीव्ही.
ए बी एस चे आहे काय?
ही राहुरी विद्यापीठ आहे.
राहुरी विद्यापीठ एबीएस.
ए बी एस किती महिन्याचे आहे?
ही फक्त चार महिन्याची कारवड आहे.
चार महिन्याची कालवड आहे.
चार महिन्याची कारवड.
किती किंमत सांगता याची?
हा, हिची तीस हजार सांगतो.
तीस हजार रुपये. फायनल काय होईल हिचं?
फायनल पंचवीस हजार.
फायनल पंचवीस हजार. कुठले म्हणला? ए बी एस चे काय?
एबीएस प्लस आहे ती, राहुरी विद्यापीठ.
ए बी एस प्लस. ठीक आहे.
आज आपण आलो आहोत लोणी मार्केट येथे आणि आज ही दावण आहे शफीक भाई पठाण यांची. यांचे एकदम टॉप क्वालिटीच्या इथे कारवडी आपल्याला भेटतील एच एफ आणि ही एबीएस प्लस कारवड आहे. यांचा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस अठ्याहत्तर. येथे यांच्याकडे एकदम चांगल्या क्वालिटीच्या गोट्यावरच्या कारवडी भेटतील, आदात क्वालिटीचे.
ही किती महिन्याचे?
ही एबीएस आहे.
ए बी एस चे किती महिन्याचे?
हा, हे नऊ महिन्याचं कालवड आहे.
नऊ महिन्याचं.
हो, याची किंमत सांगायला आहे तीस हजार, फायनल पंचवीस हजारला देऊ.
काय सांगताय किंमत? तीस हजार. फायनल काय होईल? पंचवीस पंचवीस हजाराला फायनल.
हो,
बरोबर. ही पुढची किती महिन्याची?
ही पुढची आहे अकरा महिन्याची कालवड आहे.
अकरा महिन्याची.
अकरा महिन्याची.
हो, ती पण आदत आहे.
ही आदत आहे.
आदत आहे. किती किंमत सांग?
तिची ऑफर आहे पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार.
हो, फायनल पस्तीस हजार रुपये.
फायनल फायनल पस्तीस ला द्यायची.
हा,
किती कालवडी आहे त्या?
हिला एक चार काल
या पूर्ण चार चार कारवडी आहेत, एक गाय.
चार. ही पुढची किती महिन्याची?
एक गाय चाल का रोड आहे.
ही आहे, ही तेरा महिन्याची आहे.
तेरा महिन्याची.
हो, हिची ऑफर आहे चाळीस हजार रुपये.
हिचं काय सांगताय? चाळीस हजार रुपये. फायनल
हो, फायनल चौतीस हजार रुपये देऊ.
फायनल चौतीस ला देऊ. आणि ही पलीकडची मोठी दिसते ती गाय आहे काय?
हो, ती गाय आहे, तपासून गाय आहे ती.
तपासून गाभण आहे का?
हो, गाभण.
किती महिन्याची?
साडेचार.
ती साडेचार महिन्याची.
साडेचार महिन्याची. अं, किती वेळ त्याचे?
दूध आहे तिला अकरा लिटर
ती तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. दूध चालू आहे का?
दूध आहे अकरा.
हो, दूध आहे तिला, आठ लिटर दूध आहे तिला, पक्का आठ लिटर.
आठ लिटर. बरोबर. किती किंमत सांगता याची?
तिची किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये फायनल.
फायनल पंचेचाळीस हजार.
हा, एकच सांगायचं आणि एकच द्यायचं.
तपासून देणार का?
हो, तपासून देणार, खात्रीशीर डॉक्टर कडून घेऊन.
ठीक आहे. हा, कुठल्या गावचा आहे? आडेगाव. बरोबर. किती महिन्याची कालवड आहे? नऊ महिन्याची. दाताला कसे? दाताला आदत आहे. बरोबर. किती किंमत सांगता याची? बावीस हजार. फायनल किती द्यायचे? एकोणीस हजाराला फायनल द्यायचे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. किती? सत्त्याण्णव सदुसष्ट बावीस एकतीस छत्तीस. तर मित्रांनो कालवड तुम्ही बघू शकताय, नऊ महिन्याची कालवड आहे. नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. परवार नगर.
अं, किती महिन्याची कालवड आहे?
हे आता काय पाच सहा महिन्याच कारवड.
पाच सहा महिन्याची.
बच्चे आदत.
आदत आहे ना? अं, किती किंमत सांगता याची?
तिचे सांगायला पंचवीस घ्यायला यायचे, आपण करून घेऊ.
सांगायला पंचवीस हजार सांगताय, तरी फायनल काय होईल?
फायनल वीस बावीस ला देऊन टाक.
फायनल वीस बावीसला देऊन टाकायचे. तर मित्रांनो कालवड बघू शकताय, पाच सहा महिन्याची कालवड आहे.
ओरिजिनल अंगठा म्हणते याला, ओरिजिनल.
हा,
ओरिजिनल ब्रीडची कारवड आहे, ओरिजिनल ब्रीड.
कुठल्या ब्रीडचे?
ओरिजिनल ब्रीड आहे, ओरिजिनल.
Original breed.
हा.
ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही कालवड बघू शकताय, वीस बावीस हजार रुपयाला द्यायचे असं या भैयाचं म्हणणं आहे.
कुठल्या गावचा आहे? वाळकी. किती किती महिन्याचे ते? तिन्ही पण तीन तीन महिन्याचे त्या. ही चार महिन्याचे आहे काय? बरोबर. किती सांगताय किमती? तिन्हीचे तीस हजार रुपये. कमी जास्त काय होईल काय? काय होईल तिन्हीत फायनल? पंचवीस हजाराला तीन कालवडी. मित्रांनो, कालवडी बघू शकताय तुम्ही, पंचवीस हजार रुपयाला तीन कालवडी द्यायच्या असं यांचं म्हणणं आहे. तीन तीन महिन्याच्या कालवडी, ही चार महिन्याची कालवड आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की. नव्वद बावीस एकोणपन्नास एक हजार चार. ठीक आहे. नमस्कार नमस्कार.
हा, नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
गणेशनगर.
किती किती महिने आहे त्या?
ही आठ आठ महिने.
दोन्ही पण आठ आठ महिन्याच्या. किती सांगताय जोडीचं?
हा, पस्तीस हजार सांगितलं.
जोडीची किंमत? जोडीचं पस्तीस हजार. फायनल काय होईल जोडीचं?
तेहतीस.
जोडीचं तेहतीस हजार. बरोबर. किती किती महिन्याच्या त्या?
आठ आठ.
आठ आठ महिन्याच्या. मोबाईल नंबर सांगा की.
आदत आदत.
आदत आहे त्या? मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर बावन्न पंचावन्न.
काय?
संगमनेर कुकरे हवेली.
संगमनेर. बरोबर. किती कालवडी आणली त्या?
आता पाच कालोडी, एक पहिल्यावर गाई आहे जणलेली.
ह्या कालवडी ही किती महिन्याची कालवड आहे?
ही बारा बारा महिन्याच्या आहेत.
या दोन्ही बारा बारा महिन्याची त्या. दाताला कशी त्या?
आदत आहे, आदत दादा, दोन्ही आदत पिल्ल आहे.
दोन्ही पण आदत आहे त्या ना? काय किमती सांगता यांच्या?
यांच्या किमती सांगायला पस्तीस पस्तीस हजार रुपये सांगतोय दोन्हीचे.
जोडीचं पस्तीस काय काय काय?
दोन्हीचे पस्तीस.
जोडीचं पस्तीस हजार. फायनल काय होईल जोडीचं?
फायनल फायनल दादा तीसच्या वर घ्यावं लागते, तीसच्या आत नाही द्यायच्या.
तीसच्या वर फायनल होईल.
हो जोडा.
ती पुढची बी कालवडच आहे का? ती किती महिन्याची आहे?
हो त्या तिन्ही पण कालोडी ते पंधरा पंधरा सोळा सोळा महिन्याच्या तिन्ही पण.
किती महिने? तिन्ही पण पंधरा पंधरा सोळा सोळा महिन्याची आहे त्या काय?
हो दादा,
काय किमती सांगताय त्यांच्या?
त्यांचे सांगायला तीस तीस हजार रुपये दादा तिन्हीचे पण.
तिन्हीचे तीस तीस हजार. दाताला कसे येते तिन्ही?
दाताला तिन्ही पण आदत आहे दादा.
तिन्ही पण आदत आहे त्या ना? मोबाईल नंबर सांगा की.
एकोणऐंशी बहात्तर नव्याण्णव एकोणनव्वद झिरो पाच, अक्षय कोल्हे नाव आहे आपलं.
हा मित्रांनो, कालवडी तुम्ही बघू शकताय. गाभण जायच्या मापाच्या कालवडी येते मित्रांनो. कालवडी बघा तुम्ही. हे.